नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण शास्त्रीय उपकरणे व त्याचे उपयोग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, हा टॉपिक तुम्हाला पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, त्याच्यानंतर मित्रांनो इतर सरळ सेवा भरती, आरोग्य विभाग भरती असे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारला जाणारा टॉपिक आहे. विशेष करून मित्रांनो, यावर आधारित आरोग्य विभाग भरती आणि पोलीस भरतीला वारंवार परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर चला मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. जर मित्रांनो तुम्हाला आरोग्य सेवक या पदासाठी 600+ क्वेश्चनची PDF विकत घ्यायची असेल तर 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. 600+ क्वेश्चन. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला यामध्ये सरावसाठी प्रश्नपत्रिका संच जर हवा असेल तर मित्रांनो यामध्ये तांत्रिकचा सराव प्रश्न संच आहे. यामध्ये 20 क्वेश्चन एका सराव प्रश्नसंचामध्ये असे एकूण 10 सराव प्रश्नसंच आहेत, हे तुम्ही परचेस करू शकता. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न आहे शास्त्रीय उपकरणे त्याचे नावे. पहा, स्टेथोस्कोप हृदयाची स्पंदने मोजण्यासाठीचे उपकरण. पहा, स्टेथोस्कोप कशाचे आहे? हृदयाची स्पंदने मोजण्यासाठीचं उपकरण आहे. त्याच्यानंतर पहा, सेस्मोग्राफ भूकंपाची तीव्रता व मूलस्थानाची याची नोंद करण्यासाठी सेस्मोग्राफ हे या ठिकाणी उपकरण वापरलं जातं. तसं रिक्टर स्केलसुद्धा हे आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा, हे सुद्धा भूकंप मापनाशी संबंधित आहे. फोटोमीटर प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठीचे उपकरण फोटोमीटर आहे. हायग्रोमीटर हवेतील दमटपणा मोजण्याचे उपकरण हायग्रोमीटर हे हवेतील दमटपणा मोजण्याचे उपकरण आहे. तर हायड्रोमीटर द्रव पदार्थाचे जडत्व मोजण्याचे उपकरण हायड्रोमीटर आहे. त्याच्यानंतर पहा हायड्रोफोन. हायड्रोफोन काय मापण्याचे एकक आहे? तर हायड्रोफोन मित्रांनो पाण्यातील ध्वनीची आंदोलने मोजण्याचे उपकरणमध्ये हायड्रोफोन आहे. ॲमीटर हे विद्युत प्रवाह मोजण्याचे उपकरण ॲमीटर आहे. 5 नंबरचा प्रश्न, अल्टीमीटर हे समुद्रापासूनची उंची किंवा विमानाची उंची मोजण्याचे उपकरण कोणते? अल्टीमीटर आहे. त्यांचं ॲमिनोमीटर वाऱ्याचा वेग व दाब मोजण्याचे उपकरण ॲमिनोमीटर आहे. ॲमिनोमीटरद्वारे आपण पहा वाऱ्याचा वेग व दाब मोजण्यासाठीचे उपकरण ॲमिनोमीटर आहे. ॲडिओमीटर हे कशाचे उपकरण आहे? पहा, ॲडिओमीटर ध्वनीची तीव्रता मोजण्यासाठीचे उपकरण आहे, याला डेसिबलसुद्धा म्हणतात. बॅरोमीटर हे हवेचा दाब मोजण्याचे उपकरण आहे. त्याच्यानंतर बॅरोग्राफ. बॅरोग्राफ हे पहा हवेचा दाब अखंडपणे मोजण्यासाठीचे उपकरण बॅरोग्राफ आहे. त्याच्यानंतर मायक्रोस्कोप सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठीचे उपकरण मायक्रोस्कोप आहे, म्हणजे विषाणू जीवाणू ह्या सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी मायक्रोस्कोपचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर लॅक्टोमीटर हे कशाचे उपकरण आहे? तर लॅक्टोमीटर दुधाची सापेक्ष घनता मोजण्यासाठीचे उपकरण लॅक्टोमीटर आहे. स्पिग्नोमॅनोमीटर हे कशाचे उपकरण आहे? तर स्पिग्नोमॅनोमीटर हे रक्तदाब मोजण्याचे उपकरण आहे. स्पिग्नोमॅनोमीटर हे कशाचे उपकरण आहे? तर हे रक्तदाब मोजण्याचे उपकरण आहे. आता उलटे करून आपण मागून पुढे जाऊयात आणि म्हणजे तुमच्या लक्षात राहील. पहा, लॅक्टोमीटर कशाचं आहे? तर लॅक्टोमीटर दुधाची सापेक्ष घनता किंवा या ठिकाणी दुधाची जी काही घनता असते मित्रांनो हे मोजण्याचे उपकरण आहे. स्पिग्नोमॅनोमीटर रक्तदाब मोजण्याचे उपकरण आहे. बॅरोग्राफ हे हवेचा दाब अखंडपणे मोजण्याचे उपकरण आहे. मायक्रोस्कोप हे सूक्ष्म वस्तू पाहण्याचे उपकरण आहे. त्याच्यानंतर बॅरोमीटर हवेचा दाब मोजण्याचे उपकरण आहे. ॲडिओमीटर ध्वनीची तीव्रता म्हणजे डेसिबल हे सुद्धा ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक आहे.
अल्टीमीटर समुद्रापासूनची उंची किंवा विमानाची उंची मोजण्याचे उपकरण अल्टीमीटर आहे. ॲमिनोमीटर वाऱ्याचा वेग व दाब मोजण्याचे उपकरण ॲमिनोमीटर आहे. हायड्रोफोन हे पाण्याची ध्वनीची तीव्रता मोजण्याचे उपकरण आहे आणि ॲमीटर हे विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक आहे. ॲमीटर हे विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक आहे. हायड्रोमीटर द्रव पदार्थाचे जडत्व मोजण्याचे उपकरण हायड्रोमीटर आहे. हायग्रोमीटर हवेच्या दमटपणा मोजण्याचे उपकरण आहे, हे लक्षात ठेवा. हायग्रोमीटर हवेची दमटपणा मोजण्याचे उपकरण आहे. फोटोमीटर प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे उपकरण फोटोमीटर आहे. सेस्मोग्राफ भूकंपाची तीव्रता मूलस्थान मोजण्याचे उपकरण सेस्मोग्राफ आहे. त्याच्यानंतर रिक्टर स्केल हे सुद्धा एक भूकंप मोजण्याचे एकक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा स्टेथोस्कोप हृदयाची स्पंदने मोजण्याचे उपकरण स्टेथोस्कोप आहे. पहा स्टेथोस्कोपमध्ये कशाचा उपयोग केला जातो तर पारा याचा उपयोग स्टेथोस्कोपमध्ये केला जातो. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. तर नक्की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरतीसाठी तसेच आरोग्य विभाग भरतीसाठी प्रश्न महत्त्वाचे होते. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.